लग्न म्हटलं की घरामध्ये आनंदाची धामधूम आणि पाहुण्यांची रेलचेल असते. नवरा नवरीसाठी नवा संसार असतो. मात्र वाशिमच्या रिसोड येथील एका 35 वर्षांच्या तरुणाचं लग्न चित्रपटापेक्षाही जास्त थरारक ठरलं. कारण लग्नाच्या पहिल्याच रात्री नवरी फरार झाली. सुखाचा संसार सुरू करण्याआधीच दागिना घेऊन नवरी पसार झाली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तरुणानं पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी तपास करून या टोळीतील 3 महिला आणि एका पुरुषाला अटक केलेली आहे. या घटनेनंतर तरुणांनी लग्न करताना सावध राहिलं पाहिजे असं म्हणण्याचीच वेळ आलेली आहे.
आरोपी एक टोळी आहे, त्यांच्या रिसोड पोलीस स्टेशन आणि टीमनी पर्दाफाश केलेला आहे. हा टीम म्हणजे हा टोलीच्या मोडस ऑपरेंडी काय असते, त्याच्यामध्ये अनमॅरिड मुलांना ओळख करून ते त्यांची फसवणूकच्या उद्देशाने मुलगी दाखवून प्रॉपर लग्न करतात आणि प्रॉपरली त्यांना असं म्हणजे गेस्ट बोलवतात, प्रॉपर लग्नचे पूर्ण करतात आणि नंतर दागिने किंवा पैसे असं घेतले जातात आणि नंतर तो त्या दिवशी रात्री पळून जातात. 4 लोक आम्ही अरेस्ट केलेले आहे, त्याच्यापैकी 3 लेडीज आणि 1 जेंट्स आहे.
Zee 24 Taas.